नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगवान जाधव आपले पुन्हा हार्दिक स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बी ए भाग एक सेमिस्टर दुसरे या वर्गाचा इतिहास विषयाचा सिलेबस म्हणजेच अभ्यासक्रम. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस चा स्वीकार संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस पासून केलेला आहे. त्या अनुषंगाने ह्युमॅनिटीज म्हणजेच आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स या सगळ्या विद्याशाखांचा अभ्यासक्रम बदललेला आहे. आपण ह्युमॅनिटीज मधील हिस्ट्री या डी एस सी म्हणजेच डिसिप्लिन स्पेसिफिक कोर्स थिअरी या विषयाचा अभ्यासक्रम पाहत आहोत. सेकंड सेमिस्टर करिता आपणास भारताचा इतिहास इसवी सन सातशे ते बाराशे म्हणजेच इसवी सन सातवे ते बारावे शतक हा पेपर आपल्या अभ्यासक्रमाकरिता आहे. या पेपरला एकंदरीत तीन क्रेडिट असून साठ मार्काचा पेपर तुमचा राहणार आहे. तर चला आपण सुरुवात करतो आहोत भारताचा इतिहास इसवी सन सातशे ते बाराशे. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आणखीन एक आनंद होतोय की या अभ्यासक्रमावर आधारित आम्ही म्हणजेच आदरणीय प्राध्यापक डॉक्टर कविता तातेड मॅडम, इतिहास विभाग प्रमुख, लोकनायक बापूजी आणि महिला महाविद्यालय यवतमाळ आणि मी प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय यवतमाळ यांनी मिळून हे बघा किंवा हे बघा हे पुस्तक आपल्याकरिता लिहिलेले आहे. या पुस्तकाच्या प्रकाशनाची व वितरणाची संपूर्ण जबाबदारी Pimpalapure and company publishers Nagpur यांनी स्वीकारली असून आपल्या अमरावती विद्यापीठ परिसरामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ शहरातील प्रमुख बुक डेपोमध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. हे पुस्तक फक्त अभ्यासक्रमावर आधारित पुस्तक नसून एक इतिहासाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा संदर्भ ग्रंथ आहे. साधारणपणे या पुस्तकामध्ये एकंदरीत तीनशे सहा पानं असून अत्यंत संशोधन करून अभ्यासपूर्ण रेफरन्स बुक म्हणून हे पुस्तक आपणासमोर देताना आम्हास अत्यंत आनंद होत आहे. मागच्या सत्रामध्ये देखील आपण हे पुस्तक अभ्यासलं आहे. बी ए पार्ट वनच्या फर्स्ट सेमिस्टरमध्ये जैन आणि बौद्ध धर्माचा इतिहास हे पुस्तक देखील पिंपळापुरे प्रकाशन अँड कंपनी यांनी प्रकाशित केली होती. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत भारताचा इतिहास इसवी सन सातवे ते बारावे शतक. मित्रांनो, आपणास माहित आहे की इतिहासाच्या अभ्यासाचे तीन टप्पे पडतात: प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास. या सत्रामध्ये इसवी सन सातशे ते बाराशे या दरम्यानच्या कालखंडावर आधारित अभ्यास आपण करणार आहोत. या अभ्यासक्रमामध्ये अभ्यास करीत असताना याचे देखील दोन टप्पे आहेत. इसवी सन सातव्या शतकापासून तर बाराव्या शतकापर्यंतचा एक कालखंड म्हणजेच ज्यामध्ये आपण पाहणार आहोत पाल, प्रतिहार, राष्ट्रकूट, चौहान, चंदेल, परमार आणि चोल या राजघराण्याचा अभ्यास करणार आहोत. म्हणजेच काय तर सुरुवातीच्या तीन युनिटमध्ये एक दोन तीन सुरुवातीच्या तीन युनिटमध्ये सातव्या शतकापासून तर बाराव्या शतकापर्यंतचा एक अभ्यास राहणार असून नंतरच्या चौथ्या आणि पाचव्या युनिटमध्ये मोहम्मद बिन कासिमचे भारतावरील आक्रमण, मोहम्मद गझनीचे भारतावरील आक्रमण व त्याचे परिणाम, मोहम्मद घोरीचे आक्रमण, तराईचे युद्ध, पृथ्वीराज चौहान आणि मोहम्मद घोरी या दरम्यान घडून आलेले इसवी सन अकराशे एक्क्याण्णव चे तराईचे युद्ध, चांदवडचे युद्ध अकराशे चौऱ्याण्णव, तसेच शेवटच्या सहाव्या युनिटमध्ये भारतातील सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक स्थितीचा अभ्यास आपण करणार आहोत. म्हणजेच काय तर मोहम्मद बिन कासिम, मोहम्मद गझनी, मोहम्मद घोरी या आक्रमणाचा भारताच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक जीवनात हा चंचू प्रवेश भारताच्या राजकारणाला कोणत्या दिशेला नेतो याची सविस्तर चर्चा आपण या अभ्यासक्रमामध्ये शिकणार आहोत.
काय परिणाम झाला?
युनिट पहिले पाल प्रतिहार राजवंश. बघा, पाल, प्रतिहार आणि राष्ट्रकूट हे राजवंश. वास्तविक पाहता या तिन्ही राजघराण्यांवर यानंतरचे जी काही आपली एनईपी व्हिडिओ सिरीज राहणार आहे त्यामध्ये मी स्वतंत्रपणे या सगळ्या घराण्यांवर स्वतंत्रपणे मी व्हिडिओ केलेला आहे. त्याचा part one, part two, part three अशा पद्धतीनं त्याचे पार्ट्स तुमच्या समोर येतील, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्याकरता आणि खरा इतिहास समजण्याकरता अत्यंत चांगले राहील. म्हणून आपलं जे काही चॅनल आहे डॉक्टर सिद्धार्थ जाधव या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. युनिट पहिले पाल प्रतिहार राष्ट्रकूट राजवंश, पाल वंशाचा परिचय, पाल वंशाचे सांस्कृतिक योगदान, प्रतिहार राजवंशाचे सांस्कृतिक योगदान, प्रतिहार राजवंशातील शासक, प्रतिहारांची प्रशासकीय व्यवस्था, प्रतिहारकालीन समाजजीवन, प्रतिहारकालीन सांस्कृतिक योगदान, राष्ट्रकूट राजवंशाचे योगदान, राष्ट्रकूटांचा साम्राज्य विस्तार, राष्ट्रकूटांची प्रशासन व्यवस्था, राष्ट्रकूटकालीन शिल्प व स्थापत्यकला, राष्ट्रकूटकालीन सांस्कृतिक योगदान, राष्ट्रकूट पाल प्रतिहार यांचा कन्नौजसाठी त्रिपक्षीय संघर्ष, त्रिपक्षीय संघर्षाची कारणे, त्रिपक्षीय संघर्षाचे स्वरूप आणि परिणाम, त्रिपक्षीय संघर्षाचे मूल्यमापन. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे मुद्दे जे आहेत हे सगळे मुद्दे पहिल्या युनिटमध्ये आहेत. दुसरं युनिट आहे मध्यपूर्व काळातील भारतातील प्रमुख राजवंश. अस्तिपाल, पाल, प्रतिहार, राष्ट्रकूट हे जे काही आहेत हे भारताच्या पूर्वेला, काही दक्षिणेला, काही पश्चिमेला असणारे राज्य होते. या सगळ्यांचा बघा ह्या नकाशाच्या आधारे आपण सविस्तर असा अभ्यास करणार आहोत.
युनिट दुसरे, मध्यपूर्व काळातील भारतातील प्रमुख राजवंश. मध्यपूर्व काळातील म्हणजेच काय, तर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, मारवाड हा जो काही मध्यभाग आहे, या मध्यभागातील जे राजवंश होऊन गेलेत या राजवंशांचा इतिहास आपण पाहणार आहोत. पहिलं राजघराणं आहे अजमेरचे चौहान घराणे. बघा, राजपूतांच्या इतिहासाची फार मोठी परंपरा भारताच्या इतिहासाला आहे. मग पृथ्वीराज चौहानापासून तर महाराणा प्रतापापर्यंत ह्या राजघराण्यातील किंवा राजपूतांतील राजांनी भारताचं संरक्षण, भारताचं नावलौकिक वाढवण्याचा प्रयत्न आपल्याला केला, केलेला दिसून येतो. सम्राट हर्षवर्धनानंतरचा उत्तर भारत, राजपूत युग, राजपूत शासक आणि सामंतशाही. वास्तविक पाहता राजपूत पूर्वी कोण होते ह्याचा देखील वेगवेगळ्या इतिहासकारांनी, वेगवेगळ्या संशोधकांनी वेगवेगळं मत मतांतर मांडलेलं आहे. नंतर त्यातील काही सामंत एकत्र येऊन सत्ता स्थापन करतात. अजमेरचे चौहान शासकांचा साम्राज्य विस्तार व प्रशासन, राजपूतकालीन सामाजिक परिस्थिती, राजपूत साम्राज्याचे पतनाचे कारण, बुंदेलखंडाचे चंदेल राजवंश. बघा, चंदेलांचं फार मोठं योगदान भारताच्या कला साहित्य विश्वामध्ये, कला स्थापत्य विश्वामध्ये राहिलेलं आहे. आज ज्या काही खजुराहोचे मंदिरं पाहतो आहोत ती सगळीच्या सगळी मंदिरं चंदेल वंशाने बांधलेली आहे. मग यशोवर्धन गंड चंदेल वंशाचा उत्तरेकडील सत्तेत झालेला संघर्ष, परमार राजवंशाच्या काळात कला व स्थापत्य शास्त्राचा विकास, चित्रकला, हस्तकला, वास्तुकला, बांधकामे, प्रादेशिक भाषांचा विकास आणि साहित्य निर्मिती, परमारांच्या काळातील शैक्षणिक प्रगती, धार्मिक परिस्थिती, परमारकालीन मंदिरे, स्थापत्य शास्त्राचा विकास, राजा भोजाची उपलब्धी आणि परमार वंश, माळव्याचे परमार, वाघपतीचे मुंज, परमार राजा भोज, जयसिंह आणि परमारांचे मूल्यमापन. युनिट तिसरे, चालुक्य आणि चोलांचे योगदान. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या दक्षिणेला, मग आजच्या परिभाषेत जर काय आपल्याला सांगायचं झालं तर आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, महाराष्ट्राचा काही भाग, या भागामध्ये चालुक्य आणि चोलांची सत्ता त्या ठिकाणी होती. चालुक्य आणि चोलांचे योगदान, चालुक्यांची उपलब्धी, बदामीचे चालुक्य घराणे, पुलकेशी दुसरा, कल्याणचे चालुक्य, चालुक्य काळाचे समालोचन, चालुक्याचे सांस्कृतिक योगदान, चालुक्यकालीन साहित्यिक विकास, चालुक्यकालीन प्रतिहार, चालुक्यकालीन शिल्प व स्थापत्यकला, चालुक्य वंशातील सांस्कृतिक विकास, तंजावरचे चोल घराणे, चोलांचे सांस्कृतिक योगदान, चोलांचा व्यापार, चोलांचे व्यापार विषयक धोरण, चोल साम्राज्य आणि आग्नेय आशियाशी असलेले संबंध. बघा, चोलांच्या व्यापाराचा फार मोठा वाटा भारताच्या संस्कृतीच्या विकासामध्ये राहिलेला आहे. आपल्याला हे माहिती आहे की आजचा जो काही साऊथ ईस्ट एशिया आहे, मग लाओस असेल, कंबोडिया असेल, थायलंड असेल, म्यानमार असेल, व्हिएतनाम असेल, जावा असेल, सुमात्रा असेल, या भागामध्ये त्या काळामध्ये चोलांचा व्यापार चालायचा. आणि म्हणून भारताला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की भारत हा सोन्याची चिडिया असणारा देश आहे. तर हा जो काही व्यापाराच्या माध्यमातून येणारा सोनं आणि त्यातून भारताला मिळालेली उपलब्धी म्हणजे भारत सोन्याची चिडिया असणारा देश म्हणजेच काय, तर जहाँ लाल लाल पर सोने की चिडिया करती है बसेरा वह भारत देश है मेरा, हे जे काही म्हटलं जातं या व्यापारातूनच ते शक्य झालेलं आपल्याला दिसून येतं. म्हणून चोलकालीन आर्थिक सामाजिक परिस्थिती, चोलकालीन कायदे व न्यायव्यवस्था, युनिट चौथे अरब आणि तुर्कांचे आक्रमण. बघा विद्यार्थी मित्रांनो, इतिहासाचा एक विशिष्ट टप्पा आहे. आपण मागच्या कालखंडामध्ये, मागच्या इतिहासामध्ये पाहिलं की सिंधू संस्कृतीचा शोध, वैदिक संस्कृती, बौद्ध धर्माचा उदय, जैन आणि बौद्ध धर्माचा उदय, त्यानंतर मौर्य घराण्याची स्थापना, चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक, नंतर गुप्त घराणं, नंतर वाकाटक घराणं, त्यानंतर हर्षवर्धनाचा कालखंड आणि सातव्या शतकापासून मग परमार असतील, चोल असतील, पांडे असतील किंवा पल्लव असतील, पाल असतील, राष्ट्रकूट असतील, या सगळ्यांची माहिती आपण पाहतो. आता आपण आठव्या शतकापर्यंत आलेलो आहोत. भारताचा हा संपूर्ण नकाशा आणि या भारतावर वेगवेगळ्या शासकांनी, वेगवेगळ्या भाषिक शासकांनी राज्य केलेलं दिसून येतं. पण यांचं राज्य जे आहे हे दीर्घकाळ टिकू शकलं नाही. त्यानंतर वाय भारताच्या वायव्य सीमेकडून, भारताचा जर का नकाशाचा आपण विचार केला तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या ज्या दिशा आहेत, पूर्वेला आपल्याकडे लक्षात येतं की बंगालचं उपसागर आहे आणि वरती पूर्व दिशेला हिमालय आहे, दक्षिणेला आपल्याला हिंदी महासागर दिसतोय, तर पश्चिमेला त्या ठिकाणी आपल्याला अरबी समुद्र दिसतोय, तर वायव्य पश्चिमेला आपल्याला खैबर खिंड दिसते किंवा वायव्य पश्चिमेला पाकिस्तान सिंधू नदी आणि त्याच्यावरती अफगाणिस्तान. भारताचा जर काय आपण नकाशाचा विचार केला तर आपल्या एक लक्षात येतं की भारताला एक नैसर्गिक अशी तटबंदी लाभलेली आहे. फक्त एक दिशा म्हणजे वायव्य पश्चिम दिशा जी होती ही नेहमी करिता आपल्याला किंवा परकीय आक्रमक भारतात त्याच दिशेने आले असं दिसून येते. म्हणून अरबांचे आणि तुर्कांचे आक्रमण, अरब आणि तुर्की आक्रमण, मध्ययुगीन कालखंडातील अरब आणि तुर्कांचे भारतावर आक्रमण, मध्ययुगीन कालखंडातील साधने, भारतीय भाषातील साहित्य, नंतर अरब कोण होते, अरब लोक आणि इस्लाम धर्म, अरब आक्रमकांच्या वेळचा वेळची भारताची राजकीय परिस्थिती, मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणाची भारतावर कोण कोणती कारणे होती, मोहम्मद बिन कासिमचे भारतावरील आक्रमण आणि त्या आक्रमणाची कारणे, मोहम्मद बिन कासिमची सिंधवरील स्वारी, अरबांच्या विजयाची कारणं, मोहम्मद बिन कासिमची कामगिरी आणि मूल्यमापन आणि मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणाचे भारताच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक जीवनावर काय परिणाम झाले. चौथे चौथ्यामधलं दुसरं प्रकरण, मोहम्मद गझनीच्या भारतातील स्वाऱ्या आणि परिणाम, गझनी वंशाची स्थापना, मोहम्मद गझनी, मोहम्मद गझनीच्या स्वारीची कारणे, मोहम्मद गझनीच्या आक्रमणापूर्वी भारताची राजकीय परिस्थिती, मोहम्मद गझनीच्या भारतावरील सतरा स्वाऱ्या, मोहम्मद गझनीच्या विजयाची कारणे, मोहम्मद गझनीच्या स्वाऱ्यांचे परिणाम, मोहम्मद गझनीच्या आक्रमणाचे सामाजिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय परिणाम. युनिट पाचवे मोहम्मद घोरीचे भारतावरील आक्रमण, मोहम्मद घोरीचे भारतावरील आक्रमणाचे काय परिणाम झाले, गझनीचे पतन, घोरी वंशाचा उदय, घोरी वंशाचे शासक मोहम्मद घोरीची सत्ता प्राप्ती, मोहम्मद घोरीचे भारतावरील आक्रमणाचे उद्देश, मोहम्मद घोरीचा आक्रमणापूर्वीची भारताची राजकीय परिस्थिती होती. मोहम्मद घोरीने भारतावर ज्यावेळेस अकराव्या शतकाच्या प्रारंभी आक्रमण केलं त्यावेळेस उत्तर भारतामध्ये कोणकोणत्या राजकीय वंशाची सत्ता होती याची आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. मोहम्मद घोरीचे भारतावरील आक्रमण अकराशे एक्क्याण्णव आणि अकराशे ब्याण्णव, तराईचे पहिले युद्ध मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चौहान यांच्यामध्ये झाले. या पहिल्या युद्धामध्ये पृथ्वीराज चौहानाने संपूर्ण राजपूतानातील संपूर्ण राजपूत शासकांना एकत्र केले आणि यामध्ये त्यांचा विजय घडून आला. पण ह्या पराभवात जाणीव मोहम्मद घोरीला झाली आणि पुन्हा त्यानं अकराशे ब्याण्णव मध्ये पृथ्वीराज चौहानावर आक्रमण केलं आणि दुर्दैवानं या ठिकाणी पृथ्वीराज चौहानाचा पराभव झाला आणि राजपूतांमधली जी काही युनिटी होती ही युनिटी भंग पावली. अकराशे ब्याण्णव मध्ये मोहम्मद घोरीच्या रूपानं पृथ्वीराज चौहानाचा पराभव करून भारतावर घोरी वंशाची सत्ता झाली. तराईचे दुसरे युद्ध, तराईच्या लढाईचे मूल्यमापन, त्यानंतर जयचंद राठोड, जे की पृथ्वीराज चौहान आणि जयचंद राठोड या दोघांची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं महत्व आहे. जयचंद राठोडवर वास्तविक पाहता पृथ्वीराज चौहानला पराभूत करण्यासाठी मोहम्मद घोरीने फार मोठं आमिष त्याला दिलं, पण त्याच्या हे लक्षात आलं नाही की पृथ्वीराज चौहानाला पराभूत केल्यानंतर हा मोहम्मद घोरी आपल्यावर आक्रमण केले आणि झालं तसंच चांदवडची जी दुसरी लढाई आहे या चांदवडच्या अकराशे चौऱ्याण्णवच्या लढाईमध्ये मोहम्मद घोरी आणि जयचंद राठोड यांची चांदवड या ठिकाणी लढाई झाली आणि चांदवडच्या लढाईमध्ये जयचंद राठोडचा पराभव झाला आणि मोहम्मद घोरी विजयी झाला. म्हणून अशा या चांदवड लढाईचे मूल्यमापन, बिहार बंगालवर विजय, मोहम्मद घोरीचा मृत्यू, मोहम्मद घोरीची योग्यता, मोहम्मद गझनी व मोहम्मद घोरी यांची तुलना, मोहम्मद घोरीच्या आक्रमणाचे परिणाम, अशा पद्धतीचं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं आणि पाचवं युनिट आहे. म्हणजेच काय तर इसवी सन सातव्या शतकापासून तर बाराव्या शतकापर्यंत आपण या दोन वेगवेगळ्या संस्कृतीचा अभ्यास करणार आहोत. युनिट सहावे, भारतातील सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि धार्मिक परिस्थिती. भारतातील सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक परिस्थिती, भारतातील सामाजिक स्थितीचे वर्णन करा, भारतातील आर्थिक परिस्थिती, भारतातील शैक्षणिक स्थिती, भारतातील गुरुकुल शिक्षण पद्धती, बौद्ध धर्म शिक्षण पद्धती, हिंदू धर्म शिक्षण पद्धती. विद्यार्थी मित्रांनो, या सातव्या शतकापासून तर बाराव्या शतकापर्यंत म्हणजे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा या सहाशे वर्षामध्ये भारताचा इस्लामी आक्रमणानंतर काय परिणाम भारताच्या समाज व्यवस्थेवर, धर्मव्यवस्थेवर, राजकीय व्यवस्थेवर, आर्थिक जीवनावर झाला याची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून भारताची सामाजिक जीवन कसे ढवळून निघाले, आर्थिक परिस्थिती कशी बदलली, शैक्षणिक प्रभाव कोणकोणते सातव्या, आठव्या, नवव्या शतकात होते. आपल्याला माहिती आहे की विक्रमशिला विद्यापीठ असेल, तक्षशिला विद्यापीठ असेल, नालंदा विद्यापीठ असेल, गुरुकुल पद्धती असेल, जैन विद्यापीठ असतील, या सगळ्यांची त्या काळातली कशी परिस्थिती होती आणि त्याचं योगदान काय राहिले याची भारतातील गुरुकुल शिक्षण पद्धती, बौद्ध धर्म शिक्षण पद्धती, हिंदू धर्म शिक्षण पद्धती, इस्लाम शिक्षण पद्धती. कारण सातव्या शतकामध्ये इस्लामचा उदय झाला आणि इस्लाम अरबस्तानातून संपूर्ण जगभर धर्मप्रसार करण्याकरिता निघालं आणि इस्लाम धर्म हा सातव्या आठव्या शतकामध्ये भारतात आला. वास्तविक पाहता तो वायव्य सीमेकडून भारतात आला की केरळकडून भारतात आला हा देखील एक मजेशीर प्रश्न आहे. कारण आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटेल की मोहम्मद गझनी असेल, मोहम्मद घोरी असेल, मोहम्मद बिन कासिम असेल यांनी धर्मप्रसार करण्याकरिता भारतावर आक्रमण केलं किंवा त्यांनी इस्लाम धर्माचा प्रचार भारतात केला. पण मित्रांनो, त्याच्यापूर्वी भारतामध्ये इस्लामी व्यापारी जे होते, अरबी व्यापारी जे होते ते केरळमध्ये आले होते आणि त्यांनी तिथून भारतामध्ये चंचू प्रवेश केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणून भारतातील धार्मिक परिस्थिती, इस्लाम व हिंदू धर्म संस्कृतीचा समन्वय, मग यामध्ये भक्ती आंदोलने आहे, वारकरी संप्रदाय आहे, सुफी संप्रदाय आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा तुमचा बी ए भाग एक सेमिस्टर दुसऱ्याचा अभ्यासक्रम आहे. निश्चितपणे हा अभ्यासक्रम आपल्याला नव्या संस्कृतीची, नव्या विचाराची, नव्या प्रमेयाची जाणीव करून देईल. म्हणून आज आपण इथे थांबतो आहोत. निश्चितपणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.